Read, think, digest and make it an integral part of your life. Pustak Parichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 10 मार्च, सावित्रीबाई फुले यांचा स्मृती दिन आणि या स्मृती दिनानिमित्त सावित्रीबाई फुले यांनीच लिहिलेली जी कविता मला भावली ती आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे तयास मानव म्हणावे का? ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनी चालत नाही, तयास मानव म्हणावे का? देरे हरी पलंगी काही, पशुही ऐसे बोलत नाही, विचार ना आचार काही, तयास मानव म्हणावे का? पोरे घरात कमी नाही, तयांच्या खाण्यापिण्यासाठीही ना उद्योग करी काही, तयास मानव म्हणावे का? सहानुभूती मिळत नाही, मदत न मिळे कोणाची, पर्वा न करे कशाचीही, तयास मानव म्हणावे का? दुसऱ्यास मदत नाही, सेवा त्याग दया माया ही ज्याच्याकडे सद्गुण नाही, तयास मानव म्हणावे का? ज्योतिष रमल सामुद्रिकही, स्वर्ग नरकाच्या कल्पनाही, पशुही न पाही तो जो पाही, तयास मानव म्हणावे का? बाईल काम करीत राही, ऐतोबाहा खात राही, पशुतही ऐसे नाही, तयास मानव म्हणावे का? पशु पक्षी माकड माणूसही, जन्म मृत्यू सर्वांसाठी, याचे ज्ञान जराही नाही, तयास मानव म्हणावे का? तयास मानव म्हणावे का? धन्यवाद.